हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तर 16 ऑगस्ट शुक्रवारी पुत्रदा एकादशी आहे. तर पुत्रदा एकादशी ही खूप महत्त्वपूर्ण मानली गेली आहे. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची जास्तीत जास्त सेवा करायची असते. तसं तर आपण प्रत्येक एकादशीला भगवान विष्णूंची सेवा करत असतो, कारण आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णू यांच्या हातात जगाचा कारभार आहे. बघा, भगवान विष्णू हे जगाचे पालनहार आहेत, आपलं पालन पोषण ते करत आहेत, त्यामुळे त्यांची सेवा करणं आपल्याला गरजेचं आहे. पण ही जी पुत्रदा एकादशी आहे तर ही खूप म्हणजे खूप अनन्यसाधारण हिला महत्त्व आहे. त्यामुळे आपल्याला या दिवशी म्हणजे पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला काय काय पूजा करायची आहे, म्हणजे पूजेची मांडणी कशी करायची आहे, त्यानंतर आपल्याला काय काय सेवा करायची आहेत आणि कोणी कोणी करायचे आहे आणि व्रत कोणी करायचं आहे, हे सगळी याबद्दल मी माहिती देणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. आणि जर तुम्ही नवीन हा माझा व्हिडिओ बघत असणार पहिल्यांदा तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपल्याला काय काय करायचं आहे, तर बघा, महत्त्वाचं काय आहे की पुत्रदा एकादशी ही आपल्या मुलांसाठी करतात. म्हणजे प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी हे व्रत करत असते, म्हणजे पुत्रदा एकादशीचं व्रत करत असते. बरेच जण करत असतील, बरेच जण करत नसतील. पण मी बऱ्याच जणांकडून हे सुद्धा ऐकलेलं आहे, म्हणजे ऐकलेल्यापेक्षा म्हणजे असं बऱ्याच स्त्रिया करतात, पण असं करू नये, मी तरी या मताची आहे. बऱ्याच जणी काय करतात की म्हणजे मला मुलगा आहे, मुलगा आहे म्हणून मी हे व्रत करणार, पण हे खूप चुकीचं आहे. आपल्याला मुलगी असली म्हणून काय झालं, म्हणजे मुलाच्या सुखासाठी त्याचं आयुष्य सुखकर व्हावं, त्याला आयुष्यात सगळ्या गोष्टी मिळावं, त्याचं भविष्य चांगलं व्हावं आणि त्याचं आयुष्य वाढावं यासाठी आई करत असते. मग मुलीसाठी का नाही? मुलीला पण तर त्या गोष्टी पाहिजे की नाही? म्हणून तुम्ही जर तुम्हाला मुलगी असेल तरीसुद्धा तुम्ही पुत्रदा एकादशीचं व्रत करा. जे करत असतील तर चांगली गोष्ट आहे, जे नसतील करत त्यांना मी सांगते की तुम्ही पुत्रदा एकादशीला व्रत, तुम्हाला मुलगा असेल मुलगी असेल नो मॅटर, काही फरक पडत नाही. आपल्याला आपल्या मुलांचं आपल्याला भविष्य उज्ज्वल करायचं आहे, त्यांना भविष्यात सगळ्या गोष्टी मिळाव्या, त्यांचं भविष्य उज्ज्वल व्हावं आणि त्यांना चांगलं सुख समृद्धी, आरोग्य चांगलं मिळावं यासाठी आपल्याला हे व्रत करायचं असतं. तर प्रत्येकाने हे व्रत करा आणि व्रत सगळ्यांनाच माहिती आहे कसं करायचं. आणि आता सकाळी काय करायचं, सकाळी आंघोळ करायची. आंघोळ झाल्यानंतर थोडंसं लवकर उठायचा प्रयत्न करा. तसं तर आता मुलांचं रुटीन सुरू झालं आहे, आपण लवकरच उठतो, म्हणजे मी हे सगळं स्पेशली महिलांना सांगते म्हणून. तर सकाळी थोडंसं लवकर उठा, लवकर उठून आंघोळ करा आणि आंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल टाका. गंगाजल टाकून थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा आणि आंघोळ झाल्यानंतर सूर्याला अर्घ्य द्या. बघा, आपण सूर्याला रोज अर्घ्य देत नाही, पण एकादशीला तुम्ही नक्की अर्घ्य द्या. बघा, तुम्ही अर्घ्य देऊन बघा काय होतं. फक्त अर्घ्य देत असताना तांब्याच्या भांड्यात पाणी घ्यायचं आहे. पाणी तांब्याच्या भांड्यातच घ्यायचं, तांब्याचा लोटा घ्या, तर अर्घ्य द्या आणि खाली एक बादली ठेवायची. बादली, टब, मग काही ठेवू शकतात. त्यात ते पाणी पडायला हवं, म्हणजे ते पाणी खाली बिल्डिंगच्या खाली जायला नको, कारण आता फ्लॅट सिस्टीममध्ये सगळे राहतात, तर ते पाणी कोणाचं म्हणजे त्याच्यावर पाय पडायला नको, मग सूर्य भगवानांचा अपमान होतो म्हणून. तर ते पाणी खाली पडल्यानंतर तुम्हाला ओम सूर्यदेवाय नमः असं तुम्ही म्हणू शकतात, किंवा ओम ह्रीम घृणी सूर्य आदित्य श्री असंही तुम्ही म्हणू शकतात. तर असं म्हणत तुम्हाला ते पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जे तुमचं पाणी खाली साठणार आहे ते पाणी तुम्हाला तुळस सोडून कुठल्याही झाडाला टाकायचं आहे. अशा पद्धतीने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे आणि अर्घ्य दिल्यानंतर तुम्हाला उपवास करायचा आहे. प्रत्येक स्त्रीने आपल्या मुलांसाठी उपवास करायचा आहे आणि जर तुम्हाला शक्य असेल, मी तर म्हणेल कराच, काही हरकत नाही. तुमच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती असेल, बाळकृष्णाच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत अभिषेक करा 108 वेळा, किंवा विष्णू सहस्र नामावली येते बघा, ते म्हणत केलं तरी देखील चालेल. ते म्हणत तुम्हाला दुधाने, तुम्हाला साध्या पाण्याने, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने अशा पद्धतीने तुम्हाला करा. जे तुमच्याकडे असेल त्याने तुम्ही करू शकता किंवा साध्या पाण्याने केला तरी देखील चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसायची आहे आणि पुसल्यानंतर तर काय करायचं, एक तुमच्याकडे जर जागा असेल तर देवघराच्या बाजूला तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. छोटासा पाट ठेवा, बाळकृष्णाला काही जास्त जागा लागणार नाही, छोटीशी असते आपली मूर्ती. तर पाट ठेवा, त्या पाटावर पिवळं कापड ठेवा, कुठलंही घेऊ शकता. पिवळं तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल तरी देखील चालेल, पण ते वापरलेलं नसावं, कोरं असावं. त्या पिवळ्या कापडावर तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे आणि मूर्ती ठेवल्यानंतर बाळकृष्णांना तुळस अर्पण करा. तुळस 108 तुळस 11, 21, 108 तुम्हाला जसं शक्य होईल तशी अर्पण करा. आणि अर्पण केल्यानंतर बाळकृष्णांना तुम्हाला फूल अर्पण करायचं आहे. पिवळ्या कलरचं करा किंवा दुसरं असेल तरी देखील चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे बाळकृष्णाची. धूप दीप लावून तुम्हाला बाळकृष्णांची आरती करायची आहे. अशी छोटीशी एक दिवस बघा, आपण रोज देवघरातच देवांना ठेवतो, पण त्या त्या दिवशी ज्या दिवशी आता पुत्रदा एकादशी खूप म्हणजे तिला महत्त्व दिलं गेलं आहे, तर काय हरकत आहे, आपल्या मुलांसाठी आपण करतोय ना, मग बाळकृष्णाला आपण जर वेगळं ठेवलं, वेगळी मांडणी केली तर खूप म्हणजे तुम्ही बघा, करून बघा, खूप म्हणजे घरात असं प्रसन्न वातावरण होणार. आणि या गोष्टी आपण केल्या ना तर काय होतं की आपल्या आयुष्यात खूप चांगल्या चांगल्या गोष्टी घडतात. आणि जे काही आपले अडलेले नडलेले काम असतात, आपल्या घरात निगेटिव्हिटी असते किंवा भांडणं कटकटी आपल्या सुरू असतात, त्या गोष्टींमध्ये सुद्धा फरक पडतो. खूप म्हणजे प्रसन्न वातावरण होतं आपल्या घरात. आणि हे सगळं झाल्यानंतर तुमची आरती वगैरे झाली, तुम्हाला नैवेद्य दाखवायचा तर नैवेद्य दाखवू शकता तुम्ही, जे काही तुम्ही घरात केलं असेल, किंवा पिवळे फळं, पिवळी मिठाई तुम्ही त्यांना अर्पण करू शकता, म्हणजे नैवेद्य दाखवू शकता. आणि तोच नैवेद्य आपण घरातल्यांनी सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. अशा पद्धतीने करायचं आहे तुम्हाला. आणि आता सेवा काय काय करायची आहे, विष्णू सहस्रनाम. विष्णू सहस्रनाम तुम्ही नक्की वाचा, याचं पठण करा. अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगते 20 मिनिटात तुमचं वाचून होणार आहे. काही जास्त मोठं नाही आहे ते, अगदी छोटंसं पुस्तक आहे त्याचं. 20 मिनिटात तुमचं वाचून होईल, इतकी छोटीशी पोथी येते त्याची. 20 मिनिटं लागतील तर विष्णू सहस्रनामाचं पठण नक्की करा. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही टीव्हीवर किंवा मोबाईलवर लावा, पण मी तुम्हाला सांगेल की तुम्ही याचं पठण करा. एक दिवस तुम्ही बघा विष्णू सहस्रनाम तुम्ही इतकं प्रभावशाली आहे, म्हणजे भगवान विष्णूंची खूप म्हणजे खूप प्रभावशाली सेवा आहे. एकादशीच्या दिवशी तुम्ही एक दिवस तरी म्हणजे वाचायचा, पठण करायचा प्रयत्न करा विष्णू सहस्रनाम आणि विष्णू सहस्रनामावली. तुम्हाला दोघं शक्य असेल तर दोघं तुम्ही करू शकता, म्हणजे दोघं पठण करू शकता. एक शक्य असेल तर एक करू शकता, काही हरकत नाही. आणि जे करायचं ते करा किंवा बाकीचं मोबाईलवर लावून दिलं तरी देखील चालेल. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप 108 वेळा, 11 वेळा, 16 वेळा, 21 वेळा, जसं तुम्हाला शक्य होईल तसा तुम्ही जप करा किंवा एक माळ करा तरी देखील चालेल. अगदी अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला पुत्रदा एकादशी करायची आहे, ती साजरी करायची आहे. कारण काय होतं, नेहमी आपण फक्त म्हणजे उपवास वगैरे आणि उपवास नक्की करा, मी सांग तुम्हाला जर झेपत असेल, त्रास होत असेल तर काही हरकत नाही, पण उपवास करायचा प्रयत्न करा आपल्या मुलांसाठी. आणि भगवान विष्णूंना प्रार्थना करा की माझ्या मुलांना चांगलं सौख्य लाभू द्या, माझ्या मुलांचं आयुष्य चांगलं होऊ द्या. तर या गोष्टी नक्की करा. बघा तुम्ही तुमच्या आयुष्यात काय तुम्हाला बदल दिसतात. अगदी छोटीशी सेवा सांगितली आहे मी. आणि एक आहे विष्णू गायत्री मंत्र, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. या मंत्राचा 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 16 वेळा तुम्हाला जसं शक्य होईल तसं जप करा. बघा काहीतरी मी तुम्हाला खूप म्हणजे खूप रिक्वेस्ट करते मनापासून, तुम्ही काहीतरी सेवा करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मला म्हणजे एक तुम्हाला सांगायचं आहे, म्हणजे खूप म्हणजे खूप आनंद झाला आहे, म्हणजे मी सेवा सांगते आहे आणि ते तुम्ही करत आहात. बऱ्याच जणांनी म्हणजे मला कमेंट येत आहे की शिवलीलामृतचं पारायण सुरू केलं, म्हणजे खूप म्हणजे मनापासून म्हणजे वाटत आहे की काहीतरी म्हणजे मी देते तुम्हाला, म्हणजे फक्त व्हिडिओ करायचं म्हणजे करायचं. मला एक मनातून खूप समाधान वाटलं की तुम्ही ती सेवा करत आहात. आणि खरंच म्हणजे शिवलीलामृतचं पारायण ज्या ताईंनी सुरू केलं, म्हणजे त्यांनी कालपासूनच सुरू केलं, तर मी तर म्हणेल त्यांच्या म्हणजे त्यांच्या आयुष्यातले सगळं दुःख संकट महादेवांच्या कृपेने निघून जाओ, त्यांच्या घरात भरभराट हो, त्यांच्या ज्या काही इच्छा असेल त्या पूर्ण हो. आणि सगळ्यांचं, मी तर त्यांचंच नाही म्हणत, सगळ्यांचं म्हणजे तुमच्या सगळ्यांना, म्हणजे तुम्हाला सगळ्यांना महादेवांचा, भगवान विष्णूंचा, स्वामी समर्थ महाराजांचा सगळ्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळो. त्यांच्या कृपेने तुमच्या घरात भरभराट हो, तुमच्या सगळ्या मनातल्या इच्छा पूर्ण. बस मला एवढीच म्हणजे माझी इच्छा आहे, दुसरं काही नाही. म्हणून मी तुम्हाला सांगते की तुम्ही सेवा करा. बघा, सेवा करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगते, देवपूजा आपण रोज करत असतो, करतोच आपण, पण आपल्याला सेवा करणं सुद्धा तितकंच गरजेचं. कारण कसं असतं, देवपूजा करून आपण देवांना प्रसन्न करून घेत नाही. खूप म्हणजे जप तप करावं लागतं. पूर्वीच्या काळी बघा ऋषीमुनी खूप म्हणजे तपश्चर्या करायचे, वर्ष वर्ष भर तपश्चर्या करायचे, तेव्हा म्हणजे कुठे त्यांना त्यांच्या मनासारखं मिळत होतं, तेव्हा देव त्यांच्यावर प्रसन्न व्हायचे. आपल्याला एवढं काहीच करायचं नाही, आपल्याला काही तपाला बसायचं नाही आहे, खूप म्हणजे तपश्चर्या करायची आहे, तसं काही करायचं नाही आपल्याला. आपण घरातच आहोत, घरी बसून आपल्याला फक्त या साध्या सोप्या सेवा करायच्या आहेत. आणि पिंपळाच्या झाडाखाली एक दिवा नक्की लावा शुद्ध गाईच्या तुपाचा, आणि धूपदीप लावून तिथे पिंपळाच्या झाडाची तुम्ही पूजा करा विधिवत. बघा, तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला खूप प्रसन्न वाटेल, खूप बरं वाटेल. आणि कसं होतं ना की आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी जी काही सेवा करतो ना, तर त्याच्याने आपल्या मागच्या जन्माचे जे पाप असतात त्यांचा नाश होतो. कारण आपल्याला माहिती नाही आपण मागच्या जन्मात काय केलं आहे, तर आपल्याला मागच्या जन्माचे भोग या जन्मात भोगायला नको, म्हणून आपल्याला सेवा करायच्या असतात. आणि जो गरजू व्यक्ती असेल त्याला अन्नदान नक्की करा. आणि जर तुम्हाला मिळत नसेल तर तुम्ही बघा मंदिर, एखाद्या मंदिराच्या बाहेर बघा भिकारी बसलेले असतात तिथे, तर त्यांनाही तुम्ही अन्नदान करू शकतात. काहीतरी पाववडा म्हणा, काहीतरी त्यांना खायला द्या, किंवा काही तुमच्या घरून बनवून नेलं तरी देखील चालेल, किंवा बाहेरून काही खायला दिलं तरी देखील चालेल, किंवा एखाद्या मंदिरात तुम्ही केळीचं वाटप करू शकता, किंवा तुमच्या घरून तुम्ही काहीतरी शिऱ्याचा प्रसाद केला काही तुम्ही घेऊन जाऊ शकता. असं देखील हे तुम्ही असं अन्नदान म्हणजे अन्नदानाला खूप महत्त्व आहे, म्हणून या दिवशी अन्नदान नक्की करा आणि या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन नक्की करा. तर माझं एवढंच म्हणणं आहे की सेवा करा. बघा, भगवान विष्णूंची सेवा आपल्या घरात जर झाली तर माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होत असते. जर तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही विष्णू गायत्री मंत्रसोबत लक्ष्मी गायत्री मंत्र हा सुद्धा याचा सुद्धा जप करू शकतात. ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णू पत्नीच धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. तर काहीतरी सेवा करा, कारण भगवान विष्णूंना आपण जर प्रसन्न करून घेतलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होणारच आहे. किंवा व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र सुद्धा खूप प्रभावशाली आहे. एक वेळा त्याचं पठण करा, 3 वेळा करा, 5 वेळा करा, 7 वेळा करा, 9 वेळा करा, 11 वेळा करा, 21 वेळा करा. तुम्हाला जसं शक्य होईल, जी सेवा शक्य होईल ती करा, पण काहीतरी करायचा प्रयत्न करा. तर कोण कोण पुत्रदा एकादशीच्या दिवशी सेवा करणार आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमः शिवाय काहीतरी लिहा. मला खूप म्हणजे बघून खूप बरं वाटतं तुमची कमेंट वाचून आणि तुमच्या हातून काहीतरी सेवा पण घडते. तर काहीतरी तिथे कमेंटमध्ये टाईप करा. आणि ज्यांनी ज्यांनी मला कमेंट केल्या आहेत, इतक्या छान छान कमेंट, माझं म्हणजे मी सांगते सेवा करत आहेत, कमेंट करत आहेत, त्यांचे म्हणजे मी मनापासून आभार व्यक्त करते, त्यांना मनापासून thank you. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.